जनमताचा कौल शिंदेंच्या नेतृत्वातील महायुतीला. महाराष्ट्राच्या राजकारणात शिंदेंनाच मिळणार पुन्हा पसंती. डबल इंजिन सरकार महाराष्ट्रात ठरतंय प्रभावी. लोकसभा निवडणूक पूर्व सर्व्हेत मुख्यमंत्री शिंदेंची बाजी. राजकारणात दावे प्रतिदावे चालतात. विरोधक टीका करत असतात तर सत्ताधीश आपल्या विकास कामांचा पाढा वाचतात. पण जेव्हा हा निकाल जनतेच्या दरबारात जातो तेव्हा जनता जनार्दन खऱ्या अर्थानं याचा निर्णय घेतो. कुणी काय काम केलं याचं उत्तर जनतेच्या मतदानातून येतं. टाइम्स नाऊ या प्रतिष्ठित वृत्तमाध्यमानं नुकताच देशाचा आणि महाराष्ट्र राज्याचा जनमताचा कौल प्रसिद्ध केला. त्यात स्पष्टपणे केंद्रात मोदी सरकारला बहुमत मिळणार असल्याचं स्पष्ट होतंय. पण महाराष्ट्र राज्यात गेले 5 वर्ष अनेक राजकीय भूकंप झाले असल्यानं इथल्या जनमत कौलबाबत अनेकांना उत्सुकता आहे. टाइम्स नाऊच्या जनमत कौलनुसार राज्यात लोकसभेला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात असलेल्या महायुतीला तब्बल 60.8% इतका व्होट शेअर राहील, तर महाविकास आघाडीला केवळ 30.5% इतका व्होट शेअर राहील. याचा अर्थ स्पष्ट आहे की महाराष्ट्राची जनता महाविकास आघाडीला स्पष्टपणे नाकारतीये. एकीकडे महाविकास आघाडीचे विश्व प्रवक्ता संजय राऊत दररोज माध्यमांसमोर येऊन मोठमोठी विधानं करतात, तरी जनता त्यांना नाकारतीये. टाइम्स नाऊच्या या जनमत कौलमध्ये महाराष्ट्रातील जनतेनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून एकनाथजी शिंदे यांनाच सर्वाधिक पसंती दिली आहे. यात उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून सर्वाधिक कमी पसंती मिळाली आहे. थोडक्यात काय, तर त्यांनी स्वतःला कितीही बेस्ट मुख्यमंत्री म्हणून घेतलं तरी जनता त्यांना बेस्ट मुख्यमंत्री मानत नाही.